Good morning guys, welcome to my new vlog. तर बघा, आज दिवसाची सुरुवात झाली आणि मस्त आंघोळ बिंघोळ करून भाकरी बिकरी खाऊन पण रेडी झाले. आणि रेडी होऊन करू काय, करायला तर काहीच नाही, कंटाळा नुसता. दुपार तर पूर्ण अशीच जातं मोबाईल बघून, हे करून त्या करून, इकडे तिकडे हिंडून. म्हणजे हिंडून म्हणजे एकटाच आहे इथे, इथं कोण पोरं नाही खेळायला बिलायला काय नाही. करू तर काय करू म्हणून काय गेमच खेळता, अजून काय केला तर करता. प्रॅक्टिसला पण नाही जाऊन देत, फक्त या कर त्या कर या कर त्या कर. तर जाईन नंतर जावाला खाली. बाकी बघा आमच्या इथला व्ह्यू. तिकडं पार्टी आले, तुम्हाला आवाज येत असेल, म्हणजे तिकडं रिसॉर्ट आहे. इथं आमच्या इथं आजूबाजूला म्हणा 1 2 3 4 4 रिसॉर्ट आहेत, 4 आजूबाजूलाच. हा एक इकडं आहे, एक इकडं आहे, एक समोर आहे, एक पाटी आहे. चारी बाजूला 4 आहेत. तर तुम्हाला माहिती आहे, तो मागच्या वेळेला आमचा असला बॉल गेलेला, असला विंड बॉल, म्हणजे तो मागच्या वेळेला म्हणजे कधी इथं तेव्हा भात होता. आता बघा भात कापणी बिपणी झाली, बोलो कापणी झाल्यावर भेटल, तर अजून तो भेटलाय नाही, रुपलाय तो खाली. आता टिलर जेव्हा फिरवू इथं सगळीकडं तेव्हा भेटेल. आपण बघूया आई काय करते. शेण सारवतस मग वाटलं शेण सारवते काय. आमची कुत्री गेलंय तिकडं, ते आमच्या शेतात नाही, त्या पलीकडच्या शेतात. आणि बाबा खाला धुवत असते. इतना व्ह्यू मस्त येते याचा पूर्ण संध्याकाळी. कंटाळा आलाय, पाठवत पण नाही खेळा. आता त्याला घेऊन आलो आणि लागली जाम भूक. चाललोय इकडं. हो बांधणशी चाललोय, बांधायला काहीतरी खावायला आणायला. चल रे पटकन, चावी घेतलीस काय?
चावी घेतली नाही, अरे कुठे ठेवली? हो हो बघा शिपतान. स्वराज गेले आता मॅगी आणायला. आमचा प्लॅन बदलला, आम्ही बोललो की मॅगी घेऊन येतो. तो काहीतरी बनलेला हाणाला, पण हाणल्या मॅग्या, जे त्यावर आमचा प्लॅन चेंज झाला आणि मॅगी आणल्या. तर आता बनवतो, तुम्ही बघा, दाखवतो पुढं. पावटे होतील. आई बाबांना आणलंय मूग डाळ, कारण ते मॅग्या खाणार नाही. तर आता आपण बनवायला सुरू करूया मॅग्या. चिली फ्लेक्स आणि ऑर्गॅनो पण आहे, पण ते नुसते मॅगी बनवतो, त्याच्यात काय ॲड नाही करत. मग ते नुसता कसा टाकू, अशा साधीच बनवता. हो आणली हो. आता पाणी तापवायला ठेवलं आहे आणि पाणी तापून झाल्यावर लगेच आपण त्याच्यात टाकायच्या मॅग्या. एवढंसं पाणी बस, 2 मॅग्या ना आटल, थोडंसं वाढव.
बस. नको.
अरे बाबा वाढव, हो हो वाढवतो. अजून एक वाढव, बस ना.
बस.
आता बघा पाणी तापलंय, तर आपण टाकूया मॅगी.
थांब उकळू दे.
किती
थांब थोडंसं.
जामच पाणी झालं काय,
आता मगाशी काय वेगळं सांगत होतो.
राहू दे गे, आटव.
वाटलंच पाहिजे.
आता रेडी होईल लगेच. ह्याच्यावर दिलंय 2 मिनिट्स इन नूडल्स. 2 मिनिटमध्ये झालीत नाही.
बघा मॅगी आता शिजलंय आणि आता मेन पार्ट, दोन हिस्स. ते धर असा मी करीन. माझं यो ही छान आणि अजून हाय स्वराज तुझं झालंय. बस ना बघ.
तुला एवढे
एवढी तो पाणी तर आहे.
घे समजून.
टाकू ना तुझ्यात. थांब. जाम झाली आता स्वराज.
तुझ्या जास्त आले असतात.
थांब, हे आता बरोबर आहे. चल.
चल.
चांगली बरोबर आहे ना बड्या. बरोबर आहे. चल का बरोबर नाही?
पाणी दे मला जास्त.
हट, एवढा हाय.
हट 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 चल.
एवढा हाय अबं तुझ्या.
तुझ्यात बघ किती आहे.
किती आहे? दरवाजा उघड. अंगावर घे. आईला भरले थंडी, स्वेटर घाल. तर मॅगी बिगी पण खाऊन झाली. आईला थंडी भरली जरा जास्त. आम्ही ब्लॉग एंड करते. मला कमेंट करून सांगा कसा वाटला ब्लॉग.